नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामानात बदल एक अत्यंत महत्त्वाची आणि तातडीची बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलेला अंदाज आता प्रत्यक्षात उतरताना दिसत आहे.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे बारा मे दोन हजार पंचवीस. मी म्हटलं होतं ना आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा तारखेला पाऊस सुरू होईल, तर महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडे पाऊस सुरू झाला आणि रात्रीच्याला तो खूप पडणार आहे. आणि मी जात आहे आता केदार केदारनाथला. आता इथून फक्त सत्तर किलोमीटर केदारनाथ राहिले आणि या ठिकाणाहून परत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे, कारण की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा काढणं चालू आहे, हळद देखील चालू आहे. म्हणून त्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे हे चार पाच दिवस नाही पाऊस पडणार तर पंचवीस मे पर्यंत वडे नाले एक होतील असा पाऊस पडणार आहे. म्हणून ही सर्व शेतकऱ्यांनी ही बातमी लक्षात घ्यायची.
आता बघितलं तर खुद्द पंजाब डख यांनी बारा मे पासून महाराष्ट्र पावसाला सुरुवात होईल असा अचूक अंदाज वर्तवला होता आणि आता त्याची प्रचिती येत आहे. विशेष म्हणजे की ते सध्या केदारनाथमध्ये असून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी हवामान अंदाज देत आहे. यावरून त्यांची बांधिलकी दिसून येते. त्यांच्या अंदाजानुसार हा पाऊस केवळ काही दिवस पुरता मर्यादित नसून तब्बल पंचवीस मे पासून राज्यात जोर पर्यंत जोरदार स्वरूपाचा बरसणार आहे. याचा अर्थ अनेक भागात नद्या नाल्यांना पूर येण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. पंजाब डख यांनी विशेषतः बीड, सोलापूर, लातूर, परभणी, जालना, नांदेड, हिंगोली, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. सोबतच नाशिक, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर, अकोला आणि अमरावती भागातही चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांचे कांदा काढणीला सुरू काम सुरू आहे त्यांना पंजाब डखांनी तातडीचा सुरक्षित ठिकाणी कांदा हलवण्याचे आवाहन केलं आहे. विभ विभ विदर्भातील मूग उत्पादक शेतकऱ्यांनी देखील लवकरच मूग काढण्याची गरज आहे, कारण राज्यात मान्सूनपूर्व पावसाची सक्रियता झाला आहे. अर्थातच ज्या भागांमध्ये पाण्याची कमतरता आहे तेथील ऊस ऊस उत्पादकांनी आणि मुख्य जनावरांना हा पाऊस दिलासादायक देऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनो पंजाबराव डख यांनी वर्तवलेला या महत्त्वपूर्ण अंदाजानुसार राज्यातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. पुढील काही दिवस राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला फॉलो करत राहा. धन्यवाद.